जास्त काय वेळ घेणार नाही, कारण वेळेचं कंपल्शन मला अगोदरच आलेलं होतं. चला असो, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे शिवराय, अध्यात्माचं तत्वज्ञान सगळ्या जगापर्यंत पोहोचवणारे जगद्गुरू स्वामी विवेकानंद आणि विद्येची आराध्य देवता माता सरस्वती आणि आदरणीय व्यासपीठ यांच्या सगळ्यांचा सन्मान ठेवत मी आज या ठिकाणी माझं मनोगत जे काही आहे, यशस्वीतांचं मार्गदर्शन हे मोठ्या लोकांचं असतं, ते इथे बसलेले आहेत, ते नक्की I hope करतीलच. मी फक्त या ठिकाणी माझं मनोगत जे आहे ते व्यक्त करायला या ठिकाणी आलेलो आहे आणि ते थोड्याच वेळेमध्ये मी व्यक्त करणार आहे, जेवढा शॉर्ट टाइम मला मिळालेला आहे तेवढ्या वेळेमध्ये. चला असो, इंग्लिशमध्ये असं एक कोटेशन आहे, golden words of success, see the clock only when you don't have work, don't see the clock when you are working, because clock is the lock of success. घड्याळाला यशाचं अपयशाचं हे बोललं जातं प्रतीक, कारण जो सारखा घड्याळाकडे बघतो कामाच्या प्रसंगी तो सारखा घाबरत असतो की वेळ किती शिल्लक आहे, how many time remained, किती वेळ शिल्लक आहे, आणि त्या वेळेमध्ये आमचं बरंच काही राहून जातं जे आम्हाला येत असतं. चला असो, मी काही ठराविक गोष्टीवरती बोलणार आहे, ज्या ठराविक गोष्टी माझं बॅकग्राऊंड खूप रुरल आहे, I mean मी विदर्भातला आहे, वाशिम जिल्हा आहे आणि दहावी बारावीपर्यंत मी गावाकडेच शिकलो. विवेकानंद ज्युनियर कॉलेज हिवरा आश्रम इथनं माझी बारावी झाली. आफ्टर that D.Ed केलं, जे ट्रेंड होता त्या काळचा, 2010चा D.Ed pass out आहे. त्याच्यानंतर CET दिली, त्याच्यामध्ये वेटिंग मिळाली आणि स्पर्धा परीक्षा MPSCचा प्रवास हा कंपल्सरी, म्हणजे काही पर्याय उरला नाही दुसरा, म्हणून तो करणं पडला. तो प्रवास सुरुवात केल्याच्या नंतर औरंगाबाद पुण्यासारखा हा परवडणारं नव्हतं आणि वाशिमला वातावरण नव्हतं. या सगळ्या कंडिशनमध्ये औरंगाबाद एक प्रति हब आम्ही जो काही फ्रेंड सर्कल होता किंवा या ठिकाणी आम्ही सगळेजण आलेलो होतो. सुरुवात ज्या वेळेला केली त्या 2011मध्ये स्पर्धा परीक्षेतली पहिली परीक्षा पोलीस उपनिरीक्षक 2011 1800 सगळ्यात मोठा लॉट, तो मोठा लॉट निघालो. त्यावेळेला BAचं सेकंड इयर चालू होतं. 2012मध्ये परत एकदा पोलीस उपनिरीक्षक प्रिलिम उत्तीर्ण झालो. दुर्दैवानं माझी मुख्य परीक्षा काही टेक्निकल रिझनमुळे देऊ शकलो नाही. 2012च्याच वेळेला बरेच जण बोलतात की नशीब, माझं बॅड लक होतं म्हणून पोस्ट मिळाली नाही. मित्रांनो, मला एक या नशीब फॅक्टरवर एक छोटीशी गोष्ट बोलावीशी वाटते की एखाद्या परीक्षेमध्ये आपण वेटिंग मिळाली म्हणून आपण बॅड लकी ठरत नाही किंवा त्याला बॅड लक किंवा नशिबाचा दोष बोलता येत नाही. तो तुमच्या प्रयत्नाचा, इफर्टचा लॅक असतो. नशीब त्याला म्हणता येतं ज्या वेळेला पोस्ट तुम्हाला तुमच्या प्रयत्नाने मिळते, स्टाफ सिलेक्शन मार्फत पूर्व परीक्षा, मुख्य परीक्षा, फिजिकल पुण्याला, ते सगळं केल्याच्या नंतर जेव्हा तुम्हाला मेडिकल फिटनेस चाचणीमध्ये असं कळतं की तुमच्या शरीरामध्ये कुठली तरी एक सर्वायकल रिब नावाची बोन एक्स्ट्रा आहे आणि त्या बोनमुळे तुम्हाला या तंदुरुस्ती परीक्षेमध्ये, फिटनेस परीक्षेमध्ये अनफिट केलं जातं, त्यावेळेला तुमचं नशीब जे असतं ते कदाचित त्याला नशिबाचा दोष मानता येईल, बट नशिबावर आपण विसंबून राहू शकत नाही. प्रयत्न पुढे चालू करावे लागतात. अशा प्रयत्नाच्या काळामध्ये हे जे बोललं जातं जिद्द, चिकाटी, हे वर्ड्स खूप मोठे मोठे वाटतात. माझा या वर्ड्सच्या मागचा एक छोटासा ॲटिट्यूड, छोटासा व्ह्यू लक्षात घ्या की या पाठीमागे मला फक्त जे करायचंय, मला माझी परिस्थिती, माझी गरज, माझ्या कुटुंबाची गरज, कारण माझ्या यशाच्या मागे माझं फक्त एकट्याचं योगदान नसतं. माझ्या यशामागे माझा परिवार, माझे मित्र परिवार, माझ्या मागे बसलेले सगळे मार्गदर्शक, या सगळ्यांचं एक योगदान असतं. या सगळ्यांच्या होप तुमच्यावर येऊन ठेपलेल्या असतात. त्या सगळ्या होपला तुम्ही होपलेस करू नका. कारण बऱ्याच वेळेला होते काय नेमकं की आम्ही परीक्षा, स्पर्धा परीक्षा करतो आणि अगोदरच एक ॲटिट्यूड बनवलेला आहे की स्पर्धा परीक्षा व्हायला 2 किंवा 3 वर्ष तरी मिनिमम लागतात. मला फक्त या ठिकाणी एक गोष्ट आवर्जून सांगायची, प्रामाणिकपणे प्रयत्न करा, तुमच्या प्रयत्नाच्या बाबतीत 100% द्या, त्या प्रयत्नामध्ये तुम्हाला यश नक्की मिळते. कारण यश हे कालखंडावर निर्धारित नसते, यश तुमचा प्रयत्न आणि त्या यशाची उंची या सगळ्याच्या मधातला गॅप तुम्ही जितका लवकर भरून काढाल तितका गॅप तो भरला जाते. एक मराठीमध्ये खूप चांगली म्हण आहे, तू मौत का बेरहम इतिहास बदल सकता है, पाप का पुण्य में विश्वास बदल सकता है, अगर है भरोसा अपने आप पर मेरे दोस्त, ये तो धरती है, तू तो आसमान बदल सकता है. मला आपल्याला आसमान वगैरे काही बदलायचं नाहीये किंवा आपण आसमान बदलायला आलेलोच नाहीये या ठिकाणी. मुळात आपण फक्त एक परीक्षा पाहिजे. वपू काळे एक मराठी लेखक होऊन आहेत सध्या, त्यांचं एक खूप छान वाक्य आहे की जोपर्यंत तुम्ही एक विशिष्ट उंची गाठत नाही तोपर्यंत समाजामध्ये खूप जबर संघर्ष असतो, मात्र ती उंची गाठल्याच्या नंतर ती उंची तुमच्या बऱ्याच समस्या स्वतः सोडवत असते. त्या उंचीवर येण्यासाठी फक्त तुम्हाला एक ठराविक काळापर्यंत प्रयत्न करावे लागतात. या ठिकाणी मी 4-5 तुरळक गोष्टी फक्त सांगणार आहे. नशिबाचा फॅक्टर सोडून द्या, प्रामाणिकपणे एका ऍडसाठी फक्त प्रयत्न करा आणि त्या ऍडमध्ये पूर्ण 100% द्या, यश नक्की तुम्हाला मिळते. त्या यशासाठी या ठिकाणी मला खरोखर खूप खूप धन्यवाद आखात सरांना द्यायचे आहेत की ज्यांनी PSI STI तर हे बरं थोडंसं मोठं टार्गेट मानलं जायचं, जिल्हा निवड समिती किंवा परिचरची तयारी करणारा वर्ग त्यांच्यामध्ये एक नवीन उमेद स्वतः मिळालेलं प्रशासकीय पद त्यागून स्वतःची चैनीची लाईफ बाजूला ठेवून विद्यार्थ्याच्या यशासाठी स्वतःला झोकून दिलेली अकॅडमी. मी आकाश सरांचा प्रवास ज्या वेळेला आकाश सरांनी अकॅडमी सुरू केली त्यावेळेपासून बघितलेला आहे की खरोखर विद्यार्थी ओरिएंटेशन त्यांच्या ह्याच्यामध्ये. मी या अकॅडमीची ऍड वगैरे करत नाहीये किंवा अकॅडमीबद्दल जे आर्टिफिशियल काही बोलत नाही. माझा फक्त बोलण्याचा एवढा उद्देश आहे की ज्या ठिकाणी आपल्याला जमत नसते, माणूस हे 100% घेऊन कधीच आलेला नसते, ज्या ठिकाणी आम्हाला जमत नाही त्या ठिकाणी आम्हाला फक्त मार्गदर्शन घ्यायचंय. आखात सरासारखे एवढे मोठे मार्गदर्शन या ठिकाणी, मार्गदर्शक या ठिकाणी लाभलेले आहेत. बऱ्याच ठिकाणी आखात सराचा जे स्पेशल सब्जेक्ट आहे तो इकॉनॉमिक्स होता. माझं ग्रॅज्युएशन सुद्धा इकॉनॉमिक्समध्ये होतं आणि त्यावेळेला मुलाखतीमध्ये जे सरांनी मॉक इंटरव्ह्यू घेतले त्या इंटरव्ह्यूचा बराच फायदा झाला. चला असो, जे माझे फ्रेंड सर्कल, मला वेळ कमी मिळाल्यामुळे बोलण्यासारखं बरंच काही आहे, पण या ठिकाणी वेळेचा अभाव, बरेच मान्यवर मोठे मोठे ज्यांची आपण प्रतीक्षा करत आहात त्यांच्याकडनं बऱ्याच गोष्टी आपल्याला ऐकायला मिळतील. मी खूप कमी वेळ घेतो तुमचा. एक मराठी म्हण आहे, कुछ कर गुजरने के लिए मौसम नहीं मन चाहिए, कुछ कर गुजरने के लिए मौसम नहीं मन चाहिए, साधन तो बहुत मिल जाएंगे, बस संकल्प का धन चाहिए. तो संकल्प आज आम्ही बनवला पाहिजे. तो संकल्प बनवा, त्या संकल्पाला तुमच्या 100% इफर्ट्सची जोड द्या, टार्गेटच्या बाबतीत पूर्ण वाहून द्या. यश एक ना एक दिवस नाही, जेवढ्या लवकर होईल तेवढ्या लवकर तुमच्या जवळ येईल. चला, माझे जे मित्र या ठिकाणी अपयशी झाले त्यांच्या बाबतीत मला फक्त एक छोटीशी म्हण या ठिकाणी मी बोलणार आहे आणि माझा पूर्णविराम या कार्यक्रमामध्ये घेणार आहे. एक म्हण आहे इंग्लिशमध्ये, a bird sitting on a branch of tree isn't afraid by the shaking of branch because the bird trusts not the branches but his wings. So believe in yourself. Branch, एखादा पक्षी जेव्हा झाडाच्या फांदीवर बसते त्यावेळेला त्या पक्षाला तिची फांदी हालत असते, त्या फांदीवरती कधीच त्याचा अविश्वास नसते की फांदी हालेल, तुटेल, आपण पडूत. त्याचा विश्वास त्याच्या पंखावरती असते की भलेही फांदी तुटली, माझे पंख एवढे सक्षम आहेत जे मला हवेवरती तरवू शकतील. तुमचे पंख सक्षम बनवा. तुमच्या भावी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. आयोजकांनी मला या ठिकाणी बोलायला संधी दिली. माझे पॅरेंट्स या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचा जो आदर सत्कार केला, माझा आदर सत्कार केला, त्याबद्दल मी RELIABLe परिवाराचे खूप खूप आभार व्यक्त करतो आणि माझी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you very.